Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथील माधव कुलकर्णी यांची टॅक्सेशन कन्सल्टंट्स असोसिएशनच्या खजिनदारपदी निवड झाली. याबद्दल आष्ट्याचे माजी उपनगराध्यक्ष शैलेश सावंत तसेच प्रगतशील शेतकरी दीपक शिंदे यांच्या हस्ते माधव कुलकर्णी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राहुल पाटील, गणपती शिंदे, शैलेश शहा, सचिन चव्हाण, संजय सावळवाडे, सर्जेराव खाडे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आष्टा येथील माधव कुलकर्णी हे दोन हजार दोन पासून या व्यवसायात आहेत. त्यांची आष्टा आणि सांगली येथे कार्यालये आहेत. एम कॉम, जे डी सी आणि ए पर्यंतचं त्यांचं शिक्षण झालं आहे. त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एक पर्यंत वेंगुर्ले येथे लेक्चरशिप केली. दोन हजार सात पासून सदस्य आणि गेली दहा वर्ष संचालक आहेत. सांगली जिल्ह्यात तीनशे सदस्य आहेत. असोसिएशनची स्वतःची इमारत आहे. दर तीन वर्षाला कार्यकारिणी बदलते. पुढील तीन वर्ष खजिनदार म्हणून काम करण्याची संधी त्यांना मिळाली आहे. या निवडीबद्दल माधव कुलकर्णी यांच्यावर संपूर्ण सांगली जिल्ह्यातून अभिनंदनाचा आणि कौतुकाचा वर्षाव होत आहे.